Friends, good morning. कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता सकाळचे पाच वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत. मी सकाळी आता मॉर्निंग वॉकसाठी जात आहे. झाडू पोछा वगैरे सगळं केलेलं आहे. पाच दहालाच उठली मी, सगळं झाडू पोछा वगैरे केलं आणि आता निघत आहो मॉर्निंग वॉकसाठी. चला मग जाते. हे बघा, कडुलिंबाच्या पानाचा रस आणि कारल्याचा रस याचा मिक्स केला आहे मिक्सरमधून स्वप्नीलनी. आणि हे करा, इथे मला पाय ठेवून बसावं लाग लावलं, कारण यांना शुगर कमी होते म्हणते. बघा, मिक्सीमधून बारीक केलं आहे. हे मिक्सीमध्ये बारीक करून दिलं स्वप्नीलनी. आणि आता त्याच्यात पाय ठेवून बसायला सांगितलं मला, माहीत पडते शुगर किती कमी होते तर. स्वप्नील आता अकोला जात आहे. उद्या सकाळीच अकोल्याचं लग्न आहे मामाकडे, मामाच्या साड्याच्या मुलाचं. तर हा आता इथून अमरावती जात आहे. अमरावतीवरून उद्या सकाळीच अकोल्याला जाईल आणि उद्या सकाळीच सायंकाळी परत येईल नागपूरला, लग्न असल्यामुळं.
उद्या आता येते का? मग हे सिरियल पाहून येते का? ये. मला फोन करशील ना रुही? मला फोन करशील ना?
उद्या सकाळी दहा वाजताचं लग्न आहे. आता वाजले आहेत आठ वाजून राहिले आहेत. आज मी मगाशी शुगर चेक करायला गेली होती. शुगर वगैरे चेक केलेलं आहे. दोन दिवसांनी रिपोर्टसाठी बोलावलं आहे. स्वप्नील अमरावतीला गेलाय कारण उद्या लग्न आहे. काय ग, अटकलं? टी व्ही अटकू अटकूच चालली ना ग, कसं करायचं मग? रुही सांगत आहे टी व्ही अटकली आहे, आमच्या इथली टी व्ही खराब झाली आहे, अटकूनच जाते है ना रू? चला आता आमचं जेवण वगैरे व्हायचेच आहे. रुहीचे आजोबा यायचे आहेत तर बरं पण नाही आहे. दोन चार आठ चार पाच दिवसापासून रात्री पण खूप झोप वगैरे काहीच नाही आली आहे. अर्धा तास बडा खूप मुश्किलनं झोपली. बरंच वाटत नाही, खूप हातापायामध्ये खूप त्रास आहे. आता माहीत पडते शुगर किती निघते किती नाही तर. खूपच त्रास वाढला आहे हातापायाचा वगैरे, खूप कंटिन्यू त्रास होत आहे. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.